नगर शहरातील कांद्याचे व्यापारी समीर सय्यद यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांच्याकडील 50 लाख रुपयांची रोख रक्कम बळजबरीने हिसकावून नेणाऱ्या 10 आरोपींपैकी 5 आरोपींना Ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीच्या ताब्यातून पोलिसांनी 20,50,000 रुपयांची रोकड हस्तगत केली. पुढील तपासाकरता या आरोपींना कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. या आरोपीची कसून चौकशी केली असता व्यापाऱ्याचं घर दाखवणाऱ्याला 5 लाख रुपये देण्याचं ठरलं होतं. सदर आरोपींनी कांद्याचे व्यापारी समीर सय्यद यांच्या घरापासूनच त्यांचा पाठलाग केला होता. त्यानंतर केडगाव बायपास चौकात वाहनं उभी करून समीर सय्यद यांचे वाहन येताच त्यांच्यावर हल्ला चढवला व त्यांच्याकडील रोख रक्कम हिसकावून पळ काढला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कसून तपास करत या गुन्ह्यातील 5 आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास कामी आरोपींना पोलिसांनी कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.